इतिहास माहित असल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही श्री छत्रपती शिवाजी महाराज की तुझ्या बायकोचा चांगला पाय गुण आहे रे बघ ना तुझी बंद पडलेली शाळा पुन्हा सुरू झाली बंद करा बंद करा बंद करा बंद करा बंद करा मदर इज ऑलवेज अ मदर याचा अर्थ ठाऊक आहे तुला सावित्री आई ही नेहमी आईच असते मुलांची पण आणि नवीन विचारांची पण त्या ज्योती माळ्याने म्हणे मुलींची शाळा सुरू केली ती बघा आल्याच्या अंडाळणी शाळा शिकवाया ही शिकली ते काय कमी होतं सावित्री धर्माच्या विरोधात आहे हे माझा नवरा सांगतो खरा धर्म साती धर्म पंथ मानवा नसावे सत्याने वर्तावे ईशासाठी पोर शिकतील तरच मोठी होतील ना खून भरण्यापेक्षा न शिकता आपल्या पोरांच्या जीवाची कुणी करू नका अरे आपली अजून ही धर्माची लढाई जर विचारांनी करायची असेल तर मी चर्चा करायला तयार आहे आणि मनगटाच्या जोरावर करायची असेल तर ती तुम्हाला परवडणार नाही उद्देश आहे माणूस सत्य असत्य तपासून आपलं आणि समाजाचं जीवन समृद्ध करणं हा समाज उभा राहिला तर बेबनाव होईल आणि तो राजकीय स्वातंत्र्याच्या आड येईल आपल्या दिनबंधू मध्ये काही छापू नका लोकांपर्यंत निबंध मालेचा अंक पोचवा की त्या ज्योतीची झोप उडालीच म्हणून समजा त्याचे उद्योग बंद पडणे हे महत्वाचे काळजी करू नको जोपर्यंत या धरणावर आज ज्योतिराव फुले कंत्राटदार म्हणून काम करतोय तोपर्यंत इथे एकही एक प्रकार होणार नाही मी माझा नाही येणाऱ्या पिढ्यांचाच विचार करतो मी